हॅलो, नमस्ते. komal vlogs चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. मी फक्त इथं दोन तीनच मुद्दे मांडणार आहे. आपला आजचा व्हिडिओ जास्त मोठा पण होणार नाही. तर मी तुम्हाला माझी थोडक्यात यूट्यूबची जर्नी आणि माझं पेमेंट सांगणार आहे. तर माझा चॅनल 2021मध्येच ओपन झाला होता, म्हणजे खाली ओपन झाला होता. व्हिडिओ वगैरे मी त्याच्यावर टाकत नव्हते. आणि मला त्याच्यामध्ये मी फक्त लोकांचे आपण असं काही पण पाहिला रेसिपी वगैरे म्हणून मी तो ओपन केलेला आणि मी त्याच्यावर जास्त ॲक्टिव्ह नव्हते. तर नंतर हळूहळू असं झालं का मी त्याच्यावर ॲक्टिव्ह राहायला लागले आणि कधी टाकायचे कधी नाही टाकायचे, कधी टाकायचे नाही टाकायचे. आणि नंतर असं झालं, दिवाळीमध्ये मी व्हिडिओ टाकायला लागले शॉर्टला. तर इकडं व्हिडिओ टाकूनसुद्धा कधी चालायचे कधी चालत नाही, त्यामुळं असं डोक्यामध्ये निगेटिव्हिटीच आली होती असं समजा. आणि मग मी शॉर्टला टाकायला लागले, शॉर्टला व्हिडिओ चालायला लागले, चालायला लागले. पण शॉर्टला मला सबस्क्रायबर भेटले, खूप छान माणसं भेटली ज्यांनी माझे व्हिडिओ खूप शेअर केले, खूप शेअर केले. त्यांनी माझं शॉर्टचा जो क्रायटेरिया असतो, म्हणजे जो पेमेंटचा प्रोसेस असतो, तो सुद्धा शॉर्टनीच पूर्ण झाला होता माझा. एका 3 महिन्यात माझे 3 मिलियन पाहिजे होते. 3 महिन्यात 90 दिवसामध्ये 3 मिलियन, तर माझं त्याच्यापेक्षाही जास्त झाले होते तिथं 3 महिन्यात. आणि खूप म्हणजे खूप तिथं सबस्क्रायबर वाढले. आणि मग काही दिवसांनी मला कळालं का शॉर्टनी आपल्याला जास्त पेमेंट काही येणार नाही आणि शॉर्टला थोडंच, म्हणजे तिथं माझी प्रोसेस पूर्णच होत नव्हती. आणि जेव्हा जेव्हा मी यूट्यूबला हे करायचे, ॲप्लिकेशन द्यायचे, तेव्हा यूट्यूब माझं पेमेंट रिजेक्ट करायचं आणि मला काहीतरी दुसरंच कारण सांगायचं. मी वैतागून गेले होते तिथं. आणि मग मी म्हटलं का मी इकडं व्हिडिओ टाकल, मग मी इकडं टाकायचे आणि माझे तर सबस्क्रायबर पूर्ण होते म्हणून मी यूट्यूबला लाईव्ह घ्यायचे. लाईव्ह घेतल्याने सुद्धा तुमचा वॉच टाईम वाढतो, हे लक्षात ठेवा. आणि मग माझं हे वॉच टाईम पण कंप्लीट झाला होता आणि हे पण फॉलोवर्स तर कंप्लीट होतेच, पण वॉच टाईममध्येच प्रॉब्लेम येत होता आणि कंटेंटमध्ये सुद्धा प्रॉब्लेम येत होता. कारण जर तुमचं कंटेंट दुसऱ्यांचं कंटेंट असेल, थोडं जरी एवढंसं जरी दुसऱ्यांचं असेल तरी यूट्यूब तुमचं जेव्हा ॲप्लिकेशनला जातं त्यांच्याकडं ते रिजेक्ट करतं, म्हणजे त्याला काही गरज नसते तुमचं घ्यायला आणि तुमचं रिजेक्टच होत राहतं. आणि माझं पण बऱ्याच टाईम रिजेक्ट झालं, म्हणजे मला कधीच पैसे भेटले असते, परंतु खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी करतो आपण, आपल्याला कळत नाही, आपल्याला कुणी सांगायला नसतं. आणि माझ्या बाबतीतही तेच झालं, मी खूप चुका केल्या आणि मलाही सांगायला कोणच नव्हतं कसं करायचं कसं नाही. तर माझ्या चुका होऊन आत्ता माझं पेमेंट चालू झाले. तर माझं फर्स्ट पेमेंट तुम्हाला दाखवते.
कसं पकडतात, मला पहिल्यांदा एवढे पैसे पाहिलेत. स्वतःच्या कमाईचे पैसे काहीतरी वेगळेच असतात आणि त्याची खुशीसुद्धा आपल्या चेहऱ्यावर वेगळीच असते. म्हणून ज्या महिला अशा घरी असतात, माझ्यासारख्या बसलेल्या असतात फालतूमध्ये, ज्यांचा नवरा त्यांना कामाला वगैरे पाठवत नाही, अशा महिलांसाठी यूट्यूब हे खूप महत्त्वाचं मंच आहे म्हणजे. आणि त्याच्यामध्ये या, व्हिडिओ टाका, एन्जॉय करा आणि आपले विचार दुसऱ्यांना सांगा. वॉच टाईम पूर्ण करा, फॉलोअर पूर्ण करा. आणि समजा कधी माझी गरज लागली तर मला कमेंट करा, माझा चॅनल पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमची काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.